सर्वसामान्य नागरिकांसाठी रात्रंदिवस झटणारे कार्यसम्राट समाजसेवक लोकनेते महेंद्र सोडारी यांचा वाढदिवस त्यांच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त दोन दिवस विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. वाढदिवसानिमित्त महेंद्र सोडारी यांनी एक विशेष उपक्रम सुरू केला. यावेळी प्रभागातील शेकडो गरीब व गरजू नागरिकांना शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात एम एस फाउंडेशनने मदतीचा हात पुढे करत महेश महेंद्र सोडारी यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त शेकडो नागरिकांना आर्थिक मदत केली. ही मदत केवळ त्यांच्या वाढदिवसासाठीच नाही, तर ही मदत आर्थिक स्वरूपात त्यांना दरमहा दिले जातील असं त्यांनी सांगितलंय. यावेळी सर्व ब्राह्मण वृंदांच्या वतीने वैदिक मंत्रांचा जप करून वैदिक पद्धतीने त्यांना आशीर्वाद आणि शुभेच्छा दिल्या गेल्या. त्यांच्या वाढदिवसानिमित्त शेकडो संख्येने नागरिकांनी उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा दिल्या. महेंद्र सोडारी यांच्या वाढदिवसानिमित्त विविध प्रकारचे शिबिर, ज्येष्ठ नागरिकांना छत्र्यांचं वाटप, गोरगरिबांना आर्थिक मदत असे अनेक उपक्रम राबवले गेले. सर्वांनी भावी नगरसेवकांचे बॅनर लावले आणि भावी नगरसेवकाचा केकही कापण्यात आला. समाजसेवक महेंद्र सोडारी हे जात, धर्म, पक्ष आणि विरोधापेक्षा वर जाऊन सर्वांसाठी काम करतात आणि सर्वांच्या सुखदुःखात नेहमीच सहभागी होतात. यावेळी जनतेने त्यांना आपला नेता म्हणून पाहण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त माजी नगरसेवक दिलीप बारटक्के, राजकुमार यादव, हज कमिटीचे सदस्य बबलू शेख हे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी येथे दाखल झाले होते. दादूबाई शेख, माजी नगरसेवक राधा फत्ते बहादूर सिंग, भाजप मंडळ अध्यक्ष गुलाब झा, उत्तर भारतीय नेते संजय झा, युवा समाजसेवक फुरकान खान यांच्यासह ठाणे शहरातील मान्यवर, पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक नागरिक, बंधू भगिनी यांनी वाढदिवसाच्या त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यांना उत्तम आरोग्य आणि उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. वाढदिवसाचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात आयोजित साजरा करण्यात आला होता, ज्यामध्ये चंदन सिंग, रवी शुक्ला, महंदराव घाडगे, संतोष यादव, संदीप साळवे, भास्कर राजपूत यांचं विशेष सहकार्य होतं.